अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमच्या ह्या चॅनलवरती. सर्वांचे कल्याण हो हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील शंका किंवा प्रश्न याचे खरे उत्तर तुला या संदेशामार्फत मिळून जाईल. तुझी जी प्रगती होत आहे ती प्रगती पाहून तुला कोण शरण येणार आहे हे तुला लवकरच समजणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जे आजपर्यंत तुझ्यासोबत घडले ते का घडले याचे उत्तर सुद्धा तुला या संदेशामध्ये समजून जाईल. आता तुला येणाऱ्या कोणत्या संकटांचा सामना करायचा आहे, कोणत्या संकटांना खंबीरपणे सामोरे जायचे आहे याचे उत्तर देखील तुला भेटेल. त्यासाठी हा संदेश तू पूर्णपणे ऐक. तुझ्या आयुष्यात आता कोणत्या घटना घडणार आहेत, कोणत्या घटनांना तुला पूर्णपणे निर्भीडपणे न थकता न घाबरता सामोरे जायचे आहे हे सुद्धा समजून जाईल. बाळा, तू खूप आतापर्यंत दुःख भोगले आहेस, त्या सर्व दुःखाचा कायापालट आता होणार आहे. आता चमत्काराचे दिवस तुझ्या आयुष्यात येणार आहेत. पण बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तुला जे परमेश्वराने संदेश पाठवला आहे त्याचा लाभ पूर्णपणे घेता येणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आजच्या दिवशी तुम्हाला कोणत्या क्षणी कोणतीही आनंदाची बातमी मिळणार आहे. तुमच्यावरचे संकट निघून जाईल. ज्याची तू आशा सोडलीस ते तुझ्यासमोर येईल. तुमच्याबद्दल कोण चांगला विचार करते आणि कोण वाईट करते याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा, कारण त्रास हा फक्त तुम्हालाच होणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुम्ही नेहमी चांगले आणि सकारात्मक विचार करावे यासाठीच या संदेशामार्फत आम्ही तुमच्यापर्यंत चांगले विचार घेऊन आलो आहोत. म्हणूनच हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची आज्ञा तुम्हाला आहे. आज तुमच्यासाठी फक्त या चांगल्या संदेशाची निवड केली आहे. बाळा, तू खूप भाग्यवान आहेस. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुला या सेवेचे फळ नक्कीच मिळणार आहे. तू आजपर्यंत आमची मनापासून सेवा केली, ती आमची मनापासून भक्ती केलीस ती, म्हणून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. निरपेक्ष भावनेने हे सर्व करत असतो. तू आजपर्यंत खूप दुःख आमच्याजवळ व्यक्त केलेस, पण आता सर्व काळजी, चिंता सर्व काही विसरून जा, कारण माझ्या लेकरा, तुला या सगळ्यातून सही सलामत बाहेर काढणारे फक्त स्वामी माऊलीच आहेत. हाच विश्वास माझ्यावरती निरंतर ठेव.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप कर आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब कर. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुला जर आनंदाची पहिली पायरी पाहिजे असेल तर तुला काहीतरी खूप चांगले करायचे आहे. हा एक विचार चांगला तू तुझ्या मनात येणे खूप गरजेचे आहे आणि त्यासाठी तुला सकारात्मक पॉझिटिव्ह राहणे सुद्धा. आता तुझ्यासोबत झालेल्या अन्यायाला हे पूर्ण ब्रह्मांड पूर्णपणे न्याय देणार आहे. आता चिंता करायची नाही. आता चिंता ते करतील ज्यांनी तुला आजपर्यंत चिंतेत रडवलं आहे, ज्यांनी आजपर्यंत तुला दुःख दिले आहे. आता वेळ त्यांची आहे, आता ते रडतील. तू फक्त धीर धर. तुला धीर धरण्याची गरज आहे, संयम ठेवण्याची गरज आहे, कारण तुझी चांगली वेळ आता आली आहे. बाळा, सर्व काही आमच्यापर्यंत पोहोचले आहे. आम्ही योग्य वेळेची वाट पाहत होतो की त्या सर्व गोष्टी तुझ्याजवळ आणून देण्याची, पण बाळा आता ती वेळ आली आहे. आता तुझ्या सर्व चांगल्या कर्माचे फळ तुला चांगलेच मिळणार आहे. तुझ्या भाग्यात जे नाही ते सुद्धा आता सर्व तुला मिळणार आहेत. सुखाचे द्वार आता उघडले जाणार आहेत. ज्याची तुला अपेक्षा होती ते सुद्धा आज मिळेल. साक्षात स्वामी माऊली तुझ्या आयुष्यात आता प्रवेश करणार आहे, त्यामुळे तू निश्चिंत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या लेकरा, तुझ्या संयमाचा काळ आता संपला आहे, कारण तू आमच्यावरती विश्वास ठेवून खूप धीराने, खूप संयमाने आमच्यापर्यंत ही वाटचाल चालत आला आहेस. आमच्यावरचा विश्वास तू कधीही ढळू दिला नाहीस. बाळा, जग तुला नावे ठेवण्यात व्यस्त असेल, पण तू तुझे नाव कमवण्यात व्यस्त राहा. आपले कर्म चांगले करत राहा, कारण नकारात्मक लोकांकडे, तुमचे पाय खेचणारे लोकांकडे अजिबातच तुम्ही लक्ष देऊ नका, नाहीतर त्याचा त्रास फक्त तुम्हालाच होणार आहे. मी तुझ्या सोबत आहे ना, माझे आशीर्वाद तुझ्या सोबत सदैव आहेत ना, माझे प्रेम तुझ्या पाठीशी सदैव आहे ना, तर मग तुला घाबरण्याचे, चिंता करण्याचे, दुःखी राहण्याचे कारणच नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आत्मविश्वासाला जागे ठेवून, स्वामींवरती विश्वास ठेवून, निसंकोचपणे, निर्भीडपणे, न थकता, न घाबरता, न डगमगता तुमच्या आयुष्याची वाट चालत राहा. बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे याचे स्मरण ठेवून येणारे तुझ्या वाटेत कितीही काटे येऊ असू देत, त्या काट्यांना मागे सारून पुढे चाल. आपल्याला काट्यांमध्येच फूल शोधायचं आहे, कारण याच गुलाबाची तुला गरज आहे. प्रत्येक कार्यात तुला यश मिळवायचे आहे. हाच मनात आत्मविश्वास ठेवून खंबीरपणे प्रत्येक कार्य तू निसंकोच, निर्भीडपणे, निडर मनाने करायला घे. आणि त्यात यश नाही मिळाले तर मग मला सांग. मला माहीत आहे बाळा, तू माझा सच्चा भक्त आहेस.
मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवरती असेल तर देव माझा मी देवाचा असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जे लोक तुमची इज्जत करत नाहीत, जे तुम्हाला किंमत देत नाही, ज्यांचे तुमच्यावर अजिबात प्रेम नाही, अशा लोकांच्या पाठीशी उभे राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही तुम्ही निवडा. जिथे जाणे तिथे जाणे पसंत करा जिथे तुम्हाला किंमत आहे, तुमच्या शब्दाला मान आहे, तुम्हाला इज्जत आहे, जिथे तुमच्यावर भरभरून प्रेम केले जाते, अशा लोकांची साथ तुम्ही कधीही सोडू नका. जे तुम्हाला संकटात कधीही एकटे सोडत नाही, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, अशा लोकांची नेहमी तुम्ही साथ द्या. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, खूप आनंदाची बातमी तुझ्याकडे येत आहे, म्हणूनच तू हा सुंदर संदेश शेवटपर्यंत मन लावून ऐक. ज्याची चिंता तुम्ही करत आहात ते सर्व आता नष्ट होणार आहे. जे आजपर्यंत झाले नाही ते आता इथून पुढे होणार आहे. म्हणूनच तुला तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा संदेश हा मी घेऊन आलेलो आहे. स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर तुम्हाला तुमच्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि राजाधिराज योगीराज स्वामीराज असे तुम्ही टाईप देखील करा. सतत महाराजांचे नामस्मरण करा. मनात कुठलाही प्रश्न असेल तर आता या क्षणी हा तुम्ही सर्व शंका स्वामी महाराजांच्या चरणी सोपवा. स्वामींच्या चरणी निशंक सोपवा. जर तुम्ही स्वामींच्या चरणी निशंक सोपवले तर तुम्हाला कोणाचेही पाय धरण्याची गरज पडणार नाही, कारण स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटे दुःखात पाहू शकत नाही. जशी आई आपली काळजी घेते तसेच स्वामी आई सुद्धा आपली खूप काळजी घेत असते. इथे पाहिजे तो फक्त आणि फक्त विश्वास. श्री स्वामी समर्थ.